नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये Anm आणि G N M first year दात Anatomy &physiology मध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे, तर आपण बघूया. तर दाताची रचना बघूया. तर दात हे दोन प्रकारचे असतात असे म्हटले जाते व दाताचे दोन गट पडतात. दुधाचे दात, तात्पुरते दात ज्यांना म्हणतात टेम्पररी, आणि कायमचे दात परमनंट टीथ. पहिले आपण दुधाच्या दाताची माहिती बघूया. दुधाचे दात लिहिताना जन्माच्या वेळेस मॅन्डिबल व मॅक्झिला या हाडाच्या खोबणीत सॉकेटमध्ये अपरिपक्व दात असतात. ते वयाच्या सहाव्या ते आठव्या महिन्यात हिरडीतून बाहेर येण्यास सुरुवात होते. त्याच्यानंतर सर्वप्रथम खालच्या जबड्यामध्ये दोन पटाशीचे म्हणजे इन्सिजर दात येतात, त्यानंतर वरच्या जबड्यामधले दोन पटाशीचे दात येतात. नंतर सुळा, कॅनिन व दोन दाढा मोलास याप्रमाणे मध्यापासून एक बाजूस पाच व दुसऱ्या बाजूस पाच असे वरील जबड्यात दहा व खालील जबड्यात दहा असे एकूण वीस दुधाचे दात वयाच्या दुसऱ्या वर्षापर्यंत येतात. तर पहिले दुधाचे दात येतात, पाच सहाव्या ते आठव्या महिन्यापासून सुरुवात होते. सर्वप्रथम खालच्या जबड्यात दोन पटाशीचे दात येतात आणि त्यानंतर वरच्या जबड्यामधले दोन पटाशीचे दात येतात. नंतर सुळा, दोन दाढा याप्रमाणे माध्यम मध्यापासून एक बाजूस दुसऱ्या व दुसऱ्या बाजूस पाच असे वरील जबड्यात दहा व खालील जबड्यात असे वीस दुधाचे दात दुसऱ्यापर्यंत म्हणजे वयाच्या दुसऱ्या वर्षापर्यंत येतात. पटाशीचे दात सुला यांना एक मूळ असते. वरच्या जबड्यातील दाढांना तीन मुळे असतात, तर खालच्या जबड्यातील दाढांना दोन मुळे असतात, रूट्स म्हणतात त्यांना. दुधाच्या दातातील दोन्ही दाढ्या या उपदाढा असतात, म्हणजे दुधाच्या दातामधली दोन्ही दाढ्या ह्या उपदाढा असतात. सर्वसाधारण वयाच्या सहाव्या वर्षी दोन्ही उपदाढांच्या मागे पहिली दाढ येते. ती कायमच्या परमनंट दातामधील असते व त्यानंतर सातव्या व आठव्या वर्षापासून दुधाचे दात पडून त्या ठिकाणी कायमचे दात येऊ लागतात. सर्वसाधारणपणे अकरा ते बाराव्या वर्षापर्यंत दुधाचे सर्व दात पडून त्या ठिकाणी कायमचे परमनंट दात येतात. ठीक आहे, सगळे दात पडून. आता परमनंट टीथबद्दल माहिती बघूया. तर कायमचे दात हे बत्तीस असतात, वरच्या जबड्यात सोळा, खालच्या जबड्यात सोळा. मध्यापासून एक बाजूस दोन पटाशीचे एक पटाशीचे दात, एक सोळा, दोन उपदाडा बाजूस आठ असे प्रत्येक जबड्यामध्ये सोळा दात, याप्रमाणे दोन जबड्यामध्ये टोटल एकूण बत्तीस दात असतात. कायमच्या दातामध्ये पहिली दाढ ही वयाच्या सहाव्या ते आठव्या वर्षात येते, म्हणजे कायमचा जो दात आहे त्याची पहिली दाढ ही सहाव्या ते आठव्या वर्षात येते. त्यानंतर दुधाचे दात पडून त्या ठिकाणी कायमचे दात येऊ लागतात. ते सर्व कायमचे दात आल्यानंतर सर्वसाधारणपणे वयाच्या बाराव्या तेराव्या वर्षी दुसरी दाढ येते. तिसरी दाढ मात्र जी असते, जिला अक्कल दाढ म्हणतात, ती वयाच्या अठरा वर्षानंतर चोवीस वर्षापर्यंत कधी येते. या दाढीला अक्कल दाढ असं म्हणतात. बऱ्याच जणांना ही दाढ येत असताना त्रास होतो. अक्कल दाढ येताना बऱ्याच जणांना त्रास होतो, पडतानासुद्धा आणि येतानासुद्धा. आता दाताच्या जो दाताची रचना आहे त्याचे तीन भाग पडतात. मुकुट म्हणजे क्राऊन, हिरडीच्या बाहेरील भागास, मान म्हणजे मूळ व शिखर यामध्ये निमुळत्या भागास मान म्हणतात.
मूळ रूट म्हणजे ज्याला हाडाच्या खोबणे सॉकेटमधले रुजलेल्या भागास मूळ म्हणतात. त्याच्यानंतर दाताची रचना काय आहे, तर दात हे डेंटिन या अतिशय कठीण अशा पदार्थापासून बनलेले असून मध्यभागी पोकळी असते, तिला पल्प कॅव्हिटी असं म्हटलं जातं. यामध्ये मज्जातंतू, रक्तवाहिन्या, लसवाहिन्या असतात. दंतीने बनलेल्या दाताच्या शिखरावर दंतींपेक्षा अतिशय कठीण अशा गुळगुळीत व चकचकीत पदार्थाचे पातळ आवरण असते, त्यास इनॅमल असं म्हटलं जातं. हिरड्यांच्या आतील बाजूस मुळाच्या दंतींवर हाडासारख्या कठीण पदार्थांचे आवरण असते, त्यास सिमेंट असं म्हणतात. सिमेंटच्या साहाय्याने दाताचे मूळ हे हाडाच्या खोबणीत घट्ट बसवलेले असते. मुळाच्या खालील टोकात रक्तवाहिन्या, मज्जातंतू व लसवाहिन्या आत जाण्यासाठी व बाहेर येण्यासाठी छिद्र असते. ठीक आहे. दातांना रक्तपुरवठा हा दातांना मॅक्झिलरी आर्टरीच्या शाखांमार्फत शुद्ध रक्ताचा पुरवठा होतो, तर अशुद्ध रक्त हे अनेक निलांमार्फत इंटरनल जुगुलर व्हेनमध्ये सोडले जाते. दातांना मॅक्झिलरी आर्टरीच्या शाखांमार्फत शुद्ध रक्ताचा पुरवठा होतो, तर अशुद्ध रक्त हे अनेक निलांमार्फत इंटरनल जुगनोल जुगलर व्हेनमध्ये सोडले जाते. दातांचा मज्जा पुरवठा हा ट्रायजेमिल ट्रायजेमिनल नर्व व मॅन्डिब्युलर नर्व यांच्यामार्फत अनुक्रमे वरील दात व खालील दातांना मज्जा पुरवठा होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर ही दाताची रचना, इन्सिजर Teeth, ठीक आहे, हे बघून घ्या. तुम्हाला छान डायग्राम येत असेल तर काढू शकता. माझं डायग्राम चांगलं नाही आहे, मी पण रात्रीच काढले, तुम्हाला सांगायला पाहिजे म्हणून. कॅनाइन Teeth हे तुम्हाला रचना काढायची आहे, मोलार Teeth आणि प्रीमोलार Teeth, आणि ही आपली प्रॉपर दाताची रचना. तुम्हाला जेव्हा विचारला जातो पाच मार्काला प्रश्न, तर तुम्हाला हे सगळं काढायचं आहे. त्याच्यामध्ये हे नेक आहे, सॉरी हे नेक आहे, पल्प कॅव्हिटी आहे, गम आहे, तिथे हिरड्या असतात, तुम्ही छान काढू शकता. टीचरने नर्व्स असतात इकडून, हे रूट आहे, ब्लड वेसल्स आहे तिकडे, हे ह्याला दंती म्हटलं जातं, हे इनॅमल आहे, इथे वरती क्राऊन बोललं जातं. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही डायग्राम बघायचा आहे आणि दाताची ही थोडक्यात माहिती लिहायची आहे तुम्हाला. दातांचं कार्य बघूया थोडक्यात, मी लिहिलं नाही आहे तर तुम्हाला ओरली सांगते, तर लक्षात घ्या. तर जे दात आहे, तर पटाशीचे दोन दात व सुळे जे असतात, मी काय सांगते ते ऐका. पटाशीचे जे दोन दात असतात आणि सुळे जे असतात यांच्यामुळे अन्नाचे तुकडे करणे, ऊस सोलणे यासारखे कार्य. पटाशीचे दात काय करतात? अन्नाचे तुकडे करणे. पटाशीचे दात आहेत ते अन्नाचे तुकडे करणे, मी सांगते ते ऐका शेवटपर्यंत. अन्नाचे तुकडे करणे, ठीक आहे. त्याच्यानंतर ऊस सोलणे यासारखे कार्य कार्य करतात. पटाशीचे दात व सुळे जे असतात यांच्यामुळे काय होतं, अन्नाचे तुकडे करणे, ऊस सोलणे यासारखे कार्य होते. आणि जे उपदाढ आणि दाढ दाढा ज्या असतात, ठीक आहे, यांचा पृष्ठभाग जो असतो तो रुंद असल्यामुळे चर्वण म्हणजे चावण्याचं कार्य, अन्नाचा बा घास जो असतो तो बारीक करण्याचं काम केलं जातं. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कार्य पण लिहू शकता.
ठीक आहे, इथे कार्य करायचं आहे तुम्हाला आणि मी सांगते ते ऐकायचं आहे की दाताचं एक लिहू शकता तुम्ही की दात व सुळे यांच्यामुळे, म्हणजे जबड्यातील दाढांना दोन सुळे असतात. पटाशीचे जे दात व सुळे यांच्यामुळे अन्नाचे तुकडे करणे, उचलणे यासारखे कार्य होतं. पटाशीचे जे दात असतात त्याच्यामुळे काय होतं तर अन्नाचे तुकडे करणे, ठीक आहे, ऊस सोलणे यासारखे कार्य होतं. तर उपदाढा आणि ज्या दाढा असतात त्याचं काय होतं, यांचा पृष्ठभाग रुंद असतो, त्यामुळे चावण्याचं कार्य केलं जातं, अन्न बारीक चावण्याचं कार्य केलं जातं, असंही लिहायचं आहे तुम्हाला. तर हे मी सांगितलं नव्हतं त्यासाठी सॉरी, ते लिह लिहून म्हणजे मला नोट्स काढायची राहून गेली. तर हे का लिहून टाका, तुम्हाला दातांची रचना येईल त्याच्यामध्ये तुम्हाला दातांचं कार्य पण शेवटी करा, दातांचे भाग लिहायचे आहेत हे असं, त्याच्यानं परमनंट टीथबद्दल माहिती लिहायची आहे, रचना कंपल्सरी लिहायची, मार्क्स असतात रचनेला. क कधीही एखाद्या बॉडी पार्टवरती क्वेश्चन आला तर तुम्हाला त्याचे डायग्राम नेहमी काढायचे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. लवकरच भेटणार आहोत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद. ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या पाहिजे तर तुम्ही, ठीक आहे.